कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
व मतदार बंधू आणि भगिनींना एक विनंती आणि आवाहन करतो की सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत आपलं मतदान करावं, जेणेकरून मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं मागील 10 वर्ष रक्षाताई खडसे यांनी सुंदर काम केलेलं आहे व आमदार संजय भाऊ सावकर यांच्या माध्यमातून पूर्ण शहरभर काम चालू आहे व पूर्ण प्रभागांमध्ये त्यांच्या माध्यमातून खूप सुंदर काम चालू आहे. तरी पुढील कार्यामध्ये काळामध्ये असंच सुंदर काम, असंच उत्साहवर्धक वातावरण शहरामध्ये राहो याकरता आपण सर्वांनी कमळ या निशाणीला आपलं अमूल्य मत देऊन रक्षाताई खडसे यांना भरपूर मतांनी व प्रचंड बहुमतांनी विजय करावा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई.
सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.